नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तेरा फेब्रुवारीचे तुरीचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती चंद्रपूर येथे एकशे सात क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, त्याचप्रमाणे सहा हजार आठशे वीस रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. बाजार समिती राहुरी बांबोरी इथे चोवीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे, त्याचप्रमाणे अडुसष्टशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. बाजार समिती सिल्लोड इथे सहा क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे, त्याचप्रमाणे सहा हजार सातशे रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुमची जर बाजार समिती यामध्ये कव्हर नसेल झाली तर WhatsApp ग्रुपवरती मी जे आहे याचे बाजारभाव अपडेट केलेले आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे तुम्ही जाऊन जॉईन करू शकता. बाजार समिती कारंजा इथे दोन हजार चारशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त सात हजार चारशे साठ, त्याचप्रमाणे सात हजार पंधरा रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती राहता इथे दोन क्विंटलची आवक होती. सहा हजार तीनशे एक्क्याऐंशी ते सहा या रेंजमध्ये इथे तुरीला बाजारभाव भेटला. बाजार समिती हिंगोली इथे सहाशे पाच क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे तीस, जास्तीत जास्त सात हजार चारशे पस्तीस, त्याचप्रमाणे सात हजार एकशे ब्याऐंशी रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती मुरुम इथे चारशे बहात्तर क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकतीस, त्याचप्रमाणे सात हजार दोनशे ब्याऐंशी रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती जालना इथे सत्तेचाळीस क्विंटलची आवक होती आणि इथे बघू शकता इथे जे जात होती इथे हे काळी होती तुरीची जात, म्हणूनच इथे बाजारभाव जो आहे इथे नऊ ते दहा हजाराच्या रेंजमध्ये इथे तूर खपली. करमाळा इथे सुद्धा काळ्या जातीची तूर होती, एक क्विंटलचा आवक होता इथे आठ हजार आठशे एक रुपयाने इथे तूर खपली. सोलापूर बाजार समिती सोलापूर इथे तेरा क्विंटलची आवक होती, साडेसहा हजार ते अडुसष्टशे पंच्याऐंशी रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती बारा बारामती इथे एकशे अडतीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी सात हजार पाचशे, त्याचप्रमाणे सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे ॲव्हरेज जो दर होता इथे सहा हजार सातशे एकसष्ट रुपये. धन्यवाद.